नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पवनानगर येथील येळसे गावातील 40 महिलांना उज्जैन येथील मंदिरात दर्शन व आरतीचा लाभ घेता आला. यापैकी कित्येक महिलांनी प्रथमतः वातानुकूलित स्लीपर बसने प्रवास केल्याचं याप्रसंगी सांगितलं व हे सांगताना या महिला काहीशा भावूक झाल्या होत्या. हा योग घडवून आणला आहे हॉटेल राजयोगचे मालक राजेंद्र दळवी यांनी. ज्या समाजात आपण राहतो, वाढतो, त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून राजेंद्र दळवी हे नेहमी समाजकार्यात अग्रेसर असतात. रोटरी क्लब ऑफ मावळच्या माध्यमातून त्यांनी पवनानगर परिसरातील शाळांमध्ये भरीव असे कार्य केले आहे. कधीही कुठल्याही प्रसिद्धीची हाव न ठेवता त्यांचं सामाजिक कार्य अविरत सुरू आहे. सामाजिक कार्याचा वसा घेतलेल्या राजेंद्र दळवी यांना आपल्या परिसरातील महिलांना उज्जैनला नेण्याची कल्पना सुचली व या कल्पनेतूनच त्यांनी पत्नी माया दळवी यांच्या साथीने व आईवडिलांच्या मार्गदर्शनाने वातानुकूलित बसची सोय केली व येळसे येथील 40 महिलांना सोमवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता घेऊन ही बस मार्गस्थ झाली. मंगळवारी सकाळी 10 वाजता उज्जैन येथे पोहोचून बुक केलेल्या रूम्समध्ये फ्रेशअप होऊन मंगलनाथ मंदिर, कालिका माता मंदिर, कालभैरव मंदिर, महर्षी संदीपनी आश्रम येथे दर्शन घेऊन शेवटी 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या महाकाल मंदिरात आरतीचा लाभ घेतला. त्यानंतर रात्री 9 पर्यंत उज्जैन येथे खरेदीचा आनंद लुटून रात्री 10 वाजता जेवण आटोपून परतीचा प्रवास सुरू केला. बुधवारी दुपारी 1 वाजता प्रवास संपन्न झाला. या प्रवासादरम्यान सर्व महिलांच्या चहा नाश्त्याची तसेच जेवणाची सोय राजेंद्र दळवी यांनी केली होती. येत्या 20 सप्टेंबरला राजेंद्र दळवी यांचा जन्मदिवस असतो. जन्मदिनी होणाऱ्या खर्चाला फाटा देऊन ग्रामीण भागातील महिलांना उज्जैन येथे दर्शनासाठी घेऊन गेल्याचं राजेंद्र दळवी यांनी सांगितलं. देवदर्शनासाठी प्रस्थान करताना लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आवारे, पोलीस हवालदार जय पवार, विजय गाले बोकड यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी मोठ्या संख्येने ग्रामस्थही उपस्थित होते. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.